जा झोपून घे, झोपून घे, झोपून घे, झोपून घे, येऊ नको. चला आम्ही चाललो आहोत आता. हे जवळजवळ सहावं पाणी द्यायचं आहे. पाचवं पाणी दिलं होतं त्यावेळेस काही व्हिडिओ बनवला नव्हता मी आणि तो लॉग नव्हता बनवला. आता आम्ही चाललो आहोत सहावं पाणी द्यायला आणि <laughs> माझ्यासोबत अर्थात पिल्ली पण आहे, काका पण आहेत. काकांनी रा कालच फिटिंग करून ठेवली आणि लसूण आता आपण खुरपून घेतला आणि आता आता पाणी द्यायचं, कारण भुईमुगाला पाणी दिल्यानंतर काय होतं की मग भुईमुगाला पाणी दिलं का मग त्याच्यातलं जे बारीक बारीक तण आहे ते पण वाढत आणि म्हणजे निंदायला पण खुरपायला पण चांगलं होईन. आणि शिवाय आता पाणी द्यायची गरजच आहे. तर आता बघा उजडले पण आहे. आणि आता आमच्याकडं कशी आहे लाईट सकाळची नाही साडेसातपर्यंत आहे, म्हणजे ही रात्रीची मोटर चालू आहे, फुल मोटर. सिंगल फेजमध्ये मोटर चालत नाही हे असतं. त्याच्यामुळं हे लाईटीचं कसं असतं तुम्हाला सांगते की सिंगल फेज असते ती नंतर चालू होते, पण फुल लाईट येते त्याने काय होते मोटरी चालू होतात आणि ती काहीतरी आठ तास दहा तास अशी देतात. मग आता ही आहे साडेसातपर्यंत आणि तोपर्यंत पाणी भरून होईल, नंतर मग सिंगल फेजची लाईट येते दुपारी. मोटर चालू नाही आहे आणि तिकडं उजडलेलं आहे. चला काय झालंय पाहू आता. ही पाही आली पिल्ली, चल का पिल्ली आली. काय आलं का बरं?
ते जांभळं कुठे त्याच्यामध्ये?
मग
ते लाल बटन आहे, ते लाल लाईट
म्हणजे सिंगल फेज झाली का?
बहुतेक झाली असेल कुठं झाली जॅक तुटलं काय पाहू बरं.
अरे देवा, मग आता काही उद्यावर गेलं की काय पाणी?
ते उद्याच उद्याच आता काय नाही.
काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. आम्ही तर आलो होतो, सगळं जोडाजोडी केली. अरे बापरे, आहेच आलंच. एवढी थंडी वाजते तरी आहेच. आणि कालच इथं जोडून ठेवलेलं होतं, जोडाजोडी करून ठेवलेलं होतं. आता काय प्रॉब्लेम झाला काय माहिती. हां काय झालंय गड्या?
चालू नाही म्हणा.
मग आता कसं, आता दुरुस्त कसं करायचं?
काहीच आता पूजा काय झालं, काय झालं, ते काहीच नाही झालं ना. हे काय सगळं चालू आहे. इथं हे जे जांभळी लाईट येईल तेव्हा चालू होईल ते.
कुठं जांभळी लाईट?
हे काय इथं ते लांबून दिसते जांभळी लाईट.
मी तर आता सगळं आणून ठेवलं होतं, दोन टोकऱ्या हे.
बटन चालू करून ठेवू ना ते. ते बो- बोरचं बटन चालू कर बरं.
चला आता नाही पाणी तर आता घरी पाणी तरी भरते.
बंद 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 ते नाही.
आता गेलं हे उद्यावर काम,
आता काय करणार?
म्हणजे वरूनच झालाय हा लाईटीचा प्रॉब्लेम. आणि
दोन पावडे काढ, दोन पाटे काढ आणले.
दोन पाट्यावर आहे ना, इकडं तुम्ही काय करता, तिकडं तिकडं मग भरून ठेवली काय, हे इकडं फुटल्यावर मग इकडं पण पळतीन ना.
इकडे राहू दे, कोण खाणार याला?
म्हणजे पाणीच नाही ना आता, प्यायला पण पाणी नाही ना. चला चला, आली मागं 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 मागं. हो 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 होय होय होय, चल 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 चल, डोकं नको डोकं नको, चल उठ आता, चला आता घरी जायचं. चला चला, आजचं काही झालं नाही भरून, आता हे गेलं उद्यावर. किती थंडी बापरे, डोक्याला मी दोन दोन बांधलं, एक रुमाल पण बांधला, वरून हे पण घेतलं, हात खूप गार.
संत्री काय घेतली अक्का? भाजी घ्यायला.
कोणती भाजी घ्यायची ग?
बटवा चंदन बटवा.
हा तुम्हाला दाखवते. आपण आता सकाळी आलो होतो, सकाळी काही पाणी द्यायला मोटर चालूच नव्हती, म्हणजे वरूनच बंद झाली होती. मग आई तर काही पाणी दिलं नाही. आणि आता बघा तुम्हाला दाखवते, याच्यामध्ये आपण काय हे फोकलेलं नाही आहे चंदन बटवायचं, हे आपोआप रोपं आलेली आहे. आणि बघा इतकं म्हणजे भाजीला छानपैकी असे मस्त होऊन जातं हे. ही चंदन बटवा बघा इथं आहे, इथं आहे, इथं आहे, खूपच आहे. म्हणजे ह्याच वाफ्यात आहे असं नाही, सगळ्या वाफ्यांमध्ये आहे. आणि हे पहा, हा एवढा वाफा आहे ना खुरपून घेतला होता आपल्या याचा कसला भुईमुगाचा, आणि तो अर्धाच खुरपला, कारण कसं आहे इतकं बारीक बारीक गवत आहे हे, आणि बारीक बारीक गवत असल्यामुळे ना ते व्यवस्थित असं येत नाही याच्यामध्ये खुरप्यामध्ये, इतकं बारीक बारीक राहून पण जातं. आणि मग त्याच्यापेक्षा हे नंतरच खुरपायचं ठरवलं, अर्ध खुरपलं आणि मग गेलो लसूण खुरपायला. आणि मग हा एवढा एवढा लांब लांब हा केलाय वाफा, पण रुंदीनी कमी आहे पण लांबीनी खूप मोठा आहे. मग हा काही तिघांना लव तेव्हाच झाला, तासाभरामध्येच झाला. आणि दुसऱ्या दिवशी थोडंसं राहिलं होतं ते बी करून घेतलंय. आणि याच्यामध्ये पण धणे वगैरे आहेच असं भरपूर, हे धणे फोकलेले, म्हणजे धणे फोकलेले कोथिंबिरीचं.
ते म्हणे
तसं आता हे लसूण पुन्हा हे करायचं आहे आपल्याला, पुन्हा निंदायचं आहे, कारण कसं आहे हे खूप गबाळ होतं त्याच्यामुळं आणि खूप वेळ लागला असता. पण मग आता हे पुन्हा जेव्हा आता बाया येतील तेव्हा आम्हाला खुरपून घ्यायचं आहे आणि ते पण खुरपून घ्यायचं आहे, पण त्याच्या आधी पाणी द्यायचं आहे आम्हाला. तर त्यासाठीच आज आलो होतो पाणी द्यायला, पण लाईट नव्हती ना. आता आई तोडतीये चंदन बटव्याची, उपटतीये चंदन बटव्याची भाजी. तर ही पा दाखवते तुम्हाला चंदन बटवा किती आहे, भरपूर आहे. <clears throat> जिथं पावा तिथे चंदन बटवाच आहे.
मोठ्या मोठे
काय करायला छोटे छोटे नाही घेत, मोठे मोठेच घेते जरा. तर ही पहा इथं आहे. काकांची दुपारी वॉकिंग राहते, सकाळी राहते, आता तासभर तरी वॉकिंग करते. आणि हेच त्यांचं म्हणजे काय म्हणतात महत्त्वाचं यश आहे आपलं. पाणी बिणी भरायच्या वेळेस थोडे एक्झरसाईज असतेच त्यांची, एक्झरसाईज म्हणण्यापेक्षा ही वॉकिंग वगैरे राहतेच. आता चार वाजले ते चार ते पाच वाजेपर्यंत करतील, त्याच्यानंतरही पुन्हा वॉकिंग करतील. सकाळी झालं असतं बरं का, पण काय करावं, लाईटीने खोळंबा केला तर ते जोडून ठेवलं ना. आता उद्या तर करावंच लागणार आहे, उद्या पाणी द्यावंच लागणार आहे. आता मस्त भारी मी आजच केली बरं का भाजी ही, मी त्या दिवशी घेऊन गेली होती, तर आजच भाजी केली चंदन बटव्याची. हां
करते गरगट गरगट
गरगट, हा गरगटच बनवली, गरगटच छान राहते.
हो सुखी करायची.
सुकी ती हा का, मी गरगट बनवली होती.
हा.
मी काही अख्खी थोडेसे शेंगदाणे ठेवून हिरवी मिरची, लसूण, जिरं याचं वाटण केलं. मग नंतर शेंगदाण्याचा थोडासा कूट केला होता, तो अर्धवट चांगला जाडसर जाडसर असं वाटला होता. टोमॅटो टाकले होते. अय्यो उपटली जात नाही, थोडं सुकलंय हे. तर आम्हाला तर हे भुईमुग निंदायचंच आहे, बरेच बारीक बारीक हे पाहिजे, हे एवढं बारीक बारीक. मग थोडंसं तर देवा चढून. आणि याच्यामध्ये काय झालं आहे की भुईमुग अजून उगू राहिले, आपण बी टोचून दिलं होतं ना, आता ते बी दाखवते कुठं ते नेमकी उगू राहिलेलं आहे असे. आणि त्याच्यामुळंच मग म्हटलं की थांबावं जरा, ही निंदायचंच थांबून द्या, खुरपायचं थांबून द्या. याला आम्ही इकडं निंदणं बी म्हणतो आणि खुरपणं बी म्हणतोय.
काय
त्या बाया जर आल्या ना हे निंदून घे.
कोणते कोणते हे सगळे वाफे का?
ये ये लसूण मेथी नको घे, मेथी कुठे निंदता
हां हां, हे पाय, हे आपल्या इकडं हे भुईमुग, या भुईमुगामध्ये भुईमुगामध्ये सुद्धा हा भुईमुग आहे, हा एवढा पार्ट ठेवलेला, बी जास्त उरलं होतं.
हा लसूण
हे याच्यात हे चंदन बटवाचे, हे चंदन बटवा. तर हा पा, हा याच्यात भुईमुग, हा लसूण, हा लसूण पण आम्हाला आता खुरपूनच घ्यायचा आहे. आणि त्यामध्ये लसणामध्ये खूप गबाळ होतं म्हणून आता त्या मा बाया लावायच्याच होत्या. ही धणे धणे करायचे ते आपल्याला याचं. आणि इथं मी काय केलं, आपल्या आळूपाशी ना चार पाच मिरच्या होत्या, चार पाच मिरच्याचं रोपं, तर मग मी हे इथं लावून दिलं. जेव्हा पाणी दिलं ना चौथं, त्यावेळेसच लावून दिलं. इथं एक दोन, आणि काही काही जा काय झालं वाहून गेले काही काही रोपं. ते एक दोन दिसतंय फक्त, तिथं लावले होते मी त्या, आणि नेमकी तिथूनच वाहून गेले ते सगळे रोपं. असं झालं. हे ही कोथिंबीर आणि हे कडेकडेने लसूण लावला होता, तो पण उगवला, पण आता लई उशीर झालाय, काय माहिती पोसवतो का नाही. हे इथं गवार आहे, आता पाणी द्यायचंच आहे. आणि ही पा ही मेथी अजून काही एवढी वाढली नाही आपली. तर मेथी आहे खूप बारीक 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 आणि इतकी मस्त लाल कोयरीची बघा, अशी किनार दिसते ना असं पूर्ण लाल लाल कडेकडेनी, त्याला लाल कोयरीची मेथी भाजी म्हणतात आणि खायला खूप चविष्ट असते. तर हे दोन वाफे मेथीच लावलेली होती. आणि आता ही मेथी आपले हे ज्या आहे हा सर्व भाजीपाला हा घरच्या घरी, आपल्याला काही विकायचं वगैरे नाही आहे. आता ही मेथी जास्त जरी झाली, ही खुडून खुडून काय करायचं आहे, <clears throat> हा ना, खुडून खुडून काय करायचं आहे आपल्याला.
दोन वाटले.
आता ही मेथी कसुरी मेथी पण मस्त होईल, खुडून खुडून वाळून पण घ्यायची ही याची. तर ही मेथी आहे. आणि अजून तुम्हाला इथं दाखवते ना, ही शेपू अजून तर लईच बारीक आहे, आत्ताशी उगवली आहे, आत्ताशी डोकं राहिली, याच्यात मेथी पण पडेल आहे. आणि तिकडं बुचके बुचके लावले होते ही शेपू. हे पा, हे अजून आपलं भुईमुग अजून येऊ राहिलेलं आहे. हे साधे शेंगदाणे इथं लावलेले होते बरं का. हा भाग इकडचा काठीच्या इकडचा दिसतोय, हा साधे शेंगदाणे, आणि तिकडचं दिसतंय ते भुईमुगाचं उरलेलं बी होतं ते टोचून दिलं, आणि बाकीचं आपण याच्यामध्ये टोचून दिलेलं होतं, म्हणजे लावून दिलेलं होतं. आता याच्यामध्ये काय झालं, ते आकन काकांचं काय वाद चालला होता ते बी, बी टाकण्यावरून, ते माहिती नाही, आकाने कधी इथं फोकून दिलं. तर असं झालंय, भुईमुगाही आला आणि शेपू पण आली, हे असं झालं. आणि माझंही काही लक्ष नव्हतं, आणि मी तिथं वर खाली बी करत होते.
तर असं झालं आहे. हावरी तर अजून लई हावरी अजून तर काही दिसत नाही एवढी, जशी आहे तेवढी चौथ्या पाण्याला दिली होती ना तेवढीच हावरी.
बघा ही आपली
हावरी अजून तर काही ठिकाणी आहे जास्त, काही ठिकाणी काय झालंय हे हावरीचं बी खूप असं हलकं हलकं असतं, पाण्यामध्ये एका बाजूला गेलं ते, त्याच्यामुळं कडेकडेने असं म्हणजे इथं काही काही ठिकाणी नाही आहे, तर हे इथं जास्त प जास्त गोळा होऊन गेलं, ते तिथं गोळा होऊन गेलं. अजून तर लई बारीक बारीक आहे हावरी. हावरी म्हणजे पांढरे तीळ, काळे तीळ पण राहतात. तर अजून बराच फुलायचा आहे भाजीपाला. आणि हावरीसुद्धा आपल्याला घरीच कॅल्शियमसाठी हाडांसाठी चांगलं राहते म्हणून ही हावरी केली आईने. ती रोज खाते एक चमचा, आणि मी पण करते तिळवड्या. माझ्या तिळवड्या पाहिल्या तुम्ही लय मोठ्या मोठ्या होत्या, म्हणजे तेवढी एक रोज वडी खात असते मी. कारण कसं आहे हे पाहता इथं दिलेलं आहे बा, हे आपण फोकले फ इथं लावलं होतं ते आत्ताशी उभं राहिलेलं आहे. तर किती झाली झाली का ग? तर आईने घेतलंय भरपूर. आता झाली तिची भाजी घेऊन. आणि हे काय असं चंदन बटवा इथं आपण असंच आलेलं आहे. हे इथं खुरपलेलं, हे इथं खुरपलेला भाग बघा, इथून काढलेलं तण आणि न खुरपलेला भाग किती फरक जाणवतो. पण काय झालं की अजून याच्यामध्ये उगू राहिलेलं आहे आणि तण पण बारीक आहे. आता हे पाणी दिल्यानंतर आता एवढी झाली भाजी, ती मोठी मोठीच केली आहे, मोठी मोठीच काढली उपटून.
तर हे नाही
बा अजून बाकीचे आहेत, हे काय अजून आहे ना, पण मग आता एवढी काय करायची, अजून भरपूर भाजी होती याच्यात. हो, ही कसली भाजी ग?
कोणतं मोरी
ही मोरी का? एवढं मोरीची पानं राहते. हो, एवढं मोठं राहते. आणि तिकडं जर मोरी टाकली असती तर किती मोठे मोठे पानं झाले असते.
काय पाहते ते काढ, ते ते काढ सगळं देऊन
हां, अजून कुठं लगेच बी येणार आहे. जाऊ दे राहू दे. झाले आता ही एवढी भरपूर झाली. एवढी घेतली भाजी चंदन बटवेची बघा, किती भरपूर अशी मस्त भाजी, छान आहे.
खात
अजून थोडा वेळ ठेवले तर असे लाल लाल पानं होते का, भरपूर टोकरी भरून. आणि अजून आहे बरं का, अजूनही दिसतं बघा, जेवढे जेवढे वर दिसत आहे तेवढे सगळे चंदन बटवाय.
ते घे तुझ्या शेजारची
हे बाई इथं आहे. तर मस्त काल काँग्रेसची अशी जोडी काढत होती मी, <laughs> आता मस्त ही अशी जोड्या भाजी भाजी भारी अशी मस्तपैकी एवढी टोकरी भरून.
लय माती होईन कपडे.
आणि अजून आहे भरपूर आहे, भरपूर अजून आहे, अजून अशा टोकऱ्या होतील भरून.
चला छानपैकी भाजीला होऊन जातं आहे असं. आणि काही लावलेलं नव्हतं त्याच्यामुळं चंदन बटवा हे येतच असेल का गं कुठं पण, आहे की नाही?
हे लोक बाजारात विकायला आणते दहा दहा रुपयाला, हे असंच
येतात है ना चंदन.
घेऊन जाते इकडे तरी दहा दहा रुपये दहा दहा रुपये.
खरंच ना आपण घेऊन जायला पाहिजे का?
आता एवढीच भाजी पंचवीस तीस रुपयाची विकते.
जुड्या केलाय ही का पंचवीस तीस रुपयाची तीन जुड्या होतील का?
हा, असं बारीक बारीक भेट.
चला आता उद्या वर हे पाणी गेलं, आज काही पाणी झालंच नाही. चला आता एवढी भाजी घेऊन चाललोय आता मस्त घरी. आता ही भाजी खाण्यासाठी आहे. आह, आता याच्या जोड्या करू करू वाटायच्या. सूर्य उगवला आणि आत्ताशी आमच्या इकडं लाईट आली. आज दुसऱ्या दिवशी पाणी देऊ राहिलंय. काल तर लाईटीचा खोळंबा झाला होता आणि आजही लाईटीचा खोळंबाच आहे. साडेसात वाजता जवळजवळ सात वाजता लाईट आली. आता अर्ध्या तासामध्ये जेवढं होईल तेवढं चाललंय भरायचं काम. आता मी अर्थात माती नेऊन देते त्यांना. आता आंघोळ करून आली, आता वाजले सात. कारण काल आहे ना अजून मला जायचं आहे बाहेर, त्याच्यासाठी त्याच्यामुळं मी लवकर घेतली आंघोळ करून. आणि मग हे झालं का त्याला आता किती वेळ लागेल काय माहिती. लाईट आहे तोपर्यंत आता हे भरतच राहायचं, मग लाईट गेल्यानंतर मग पाहता येईल. मी आवरून येऊस तर काकांनी हे एवढे जे वाफे आहे ते तेवढे भरून घेतले होते.
उद्या.
आता पाणी हा पण भरलेला आहे, तीन वाफे चालला आहे तिसऱ्या वाफात. काका गेले टाकी, आमच्या ते वरची टाकी आहे ना त्याचं पाणी बंद करायला. मेथीसुद्धा किती गारठली बघा, कशी दिसती अगदी सिकुडू सिकुडू. अर्थात आज आहे ना पाण्याची लेवल जास्त वाढवली, कारण पाणी भरून झालं पाहिजे. ते भरलेले वाफे हे दोन नंतर भरायचे. मग याच्यामधून मला जरा माती देता येते, जाता येते. तर असं काम असतं आमचं, लाईटीवरच असतं. माणूस किती रिकाम असलं तरी काय उपयोग नाही आहे, पण लाईट असल्याशिवाय होत नाही ते, असं आहे. पण आवाज कमी झाला आहे, आवाज कमी झाला बहुत दुसऱ्याची का?
हा नाही नाही.
मला वाटलं लाईटच गेली. पक्षी उडू राहिले ते, कावळे कावळे बसले सगळे तारेवर. आता हे सोडलंय म्हणजे मला आता तिकडून टोकऱ्या द्यावं लागेल आता.
आता राहिला हा फक्त एकच वाफा. ती सगळी गेली पाण्याखाली. पाणी थंडीत गारटली मी, ती सर्व थंडीमध्ये गारटली बघा. झाडंसुद्धा गारटतात, म्हणजे पिकंसुद्धा गारटली जातात. आता आपलं आलं हे शेपूला. आता हे शेपूला आल्यानंतर आता छानपैकी मस्त असं आता वाढल ही शेपू. याच्यात मेथी, शेपू हे कालच दाखवलं होतं मला मी, म्हणजे दाखवलं होतं व्हिडिओत. चला आता ते फ बंद करून राहिले, मी चालली आता माती द्यायला. हे झाले आता वाफे पूर्ण, सोडले चौथ्या याला. आता हा एवढाच वाफा राहिलेला आहे आणि हे बाकीचे चार वाफे राहिलेले आहे ते आता हे भरायचं आहे. लाईट टिको म्हणजे बस. आणि झाल्यावर झालं आपलं हे आज पाणी पाचवं देऊ, नाही स सहावं देऊ. मग आजचा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा. चला भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.